सोडली का तुला त्याने? त्यानं मोकळी सोडली का ते?
हा. हॅलो.
हॅलो.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का ग?
हॅलो.
अगं तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आता बहिरी झाली का काय?
काय सांगितलं?
हा.
काय सांगितलं?
आधीच रेकॉर्डिंग टाकत होते, सगळी करत होतीस आणि आता तर फेसमध्येच व्हिडिओ टाकायला लागली माझं नाव नाव घेऊ घेऊ.
मग तुला किती अक्कल आहे ग?
हा.
तू कशाला टाकते मग? तू कशाला ह्याला त्याला कुत्र्यांना कशाला मला फोन करायला होती तुझ्या भावांना?
कुणाला सांगितलं ग?
तुझ्या तू भावाला फोन कराय कशाला?
उडगा धंदा तोच चिंदा त्यो तसली गंमत चालली तर.
तेच म्हणते अगं तुझी चालली वाढवलं कुणी? तूच ना. असं काय तुझ्या नवऱ्याचं स्टेटस?
हा.
अगं पब्लिकच्या कमेंट पण बघ ना की स्टेटस ठेवल्यानं होतं काय?
हा.
आ तू डायरेक्ट मग तू का माझा फेसमध्ये, तू माझा फेसबुकला, तू
काय पब्लिकच्या त्या पब्लिकला काडी लावून दी जाळ पेटवून. मला काय त्या पब्लिकशी घेणं देणं नाही. मला काय त्यांच्या संग काय हे करायचं काय सोयरीक जमवायची का मला खायला घालणार आहे ती पब्लिक?
तू फेसबुकवरती माझा का व्हिडिओ टाकला? तू का टाकला? कशासाठी टाकला व्हिडिओ माझा तू?
अगं पण तू माझं नाव घेऊन फेसमध्ये काय व्हिडिओ टाकते? काय संबंध तुझा?
मग तो नाही माझं नाव घेतलं का? नाही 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 नाही, तू व्हिडिओ टाकती की अंजली ठोंबरे आहे आणि तुला अक्कल आहे का गण?
हं?
तू डायरेक्टच माझं नाव घेते आणि व्हिडिओ का तू खायला घालती का मला?
आधी तू टाकलास, आधी तू टाकला म्हणून मी टाकलाय.
तू खायला घालतीस का? नाही नाही, तू खायला घालतीस का मला माझी अक्कल काढायला?
हा. हा. आणि मग मला पब्लिकची भाषा करते, तू मला खायला घालते काय?
घालतीस का तू? पब्लिकची भाषा मग अगं तुला वाईट जनाची नाही मनाची तरी अक्कल धर ना. माझी अक्कल काढणार अजून जन्माला यायचंय काय?
अय्यो अगं माझी अक्कल काढायची आधी आहे ना तू तुझी अक्कल बघायची होती.
हा
बाबा ही बाई सांगती माझ्या नवऱ्याचं नको टेटा ठेवूस, काहीतरी कारण असन.
कुणी ठेवलंय?
हा.
अगं तुझ्या त्या येड्या नवऱ्याचा बैलाचा त्या कुणी ठेवलंय तिथं?
अगं bye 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 bye, तुझ्या नवऱ्याचं आम्ही ठेवतो का टेटस?
हा
हा.
अगं पण झालं काय तिथंच ठेवलं म्हणून?
अगं पण मी म्हणले तुला प्रेमाने सांगितलं होतं ना, तू विषय वाढवायची गरज नव्हती ना, ते तेवढ्या पुरतंच बोलायचं ना.
हे बघ ऐक ना, ऐक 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 ऐक, एक मिनिट एक मिनिट ऐकून घे. तुझ्यात लय खरंच दम असेल ना तू माझ्या समोर येऊन बोल, अशी फोनवर नको बोलू मला.
ऐ हे कुणाला टाइमपास नाही काय हो?
काय? हा
एवढंच काम नाही उठायचं आणि तुझ्या घरी यायचं आणि हिच्या घरी जायचं आणि तुला तेवढंच काम असं उठलं की व्हिडिओ टाकायचे, नावं घ्यायचे.
मग तुला धंदा आहे ती, मग तुला काय उठलं की सुटलं की लोकांच्या बायांना फोन करायचा, तुला तेवढाच धंदा आहे का?
मला नाही तेवढे काम. आणि तो तुम्हाला तेवढंच काम आहे का लोकांच्या नवऱ्याचे स्टेटस करायचे?
नवऱ्याने मोकळी सोडली का तुला? मोकळी सोडली काय नवऱ्याने?
हा.
सोडली का तुला त्याने? त्यानं मोकळी सोडली का ते ज्यानं तुला मोकळी सोडली का ते अजून?
हा. हा माझ्या नवऱ्याचं नाव पण घेता येईना का?
हा
पण ते नाव काय तू ठेवलंस का काय इजा का काय?
मग तेच म्हटलं तुझ्या विजूने आजूने तुझ्या काय तुला मोकळी सोडली वे?
हम्म.
तुला काम धंदा नाहीत वे काय? उठकी सूट फोन करते, उठकी सूट कॉल रेकॉर्ड करते.
मला त्रास वाटतंय तुझ्या नवऱ्याने तुला मोकळी सोडली असणार आहे लोकांच्या नवऱ्याचे स्टेटस ठेवायला.
अगं लाज वाटू दे जरा, अगं लाज वाटू दे, माझ्या जीवावर चांगली मोठी व्हायला लागली. कशाला माझे व्ह्यूज आणि followers आणि लाईकसाठी माझ्या कॉल रेकॉर्ड टाकती?
हो ग bye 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 bye. काय तू आमदार आहेस का खासदार आहेस का कुठली काय ती कटरीना कॅप का काय आहेस का काय तुझ्या जीवावर मोठी व्हायला?
हा मी काय बी असू दे, ऐकून घे, मी काय पण असू दे, तू मला फोन कशाला करती?
हा. तुझा नवऱ्याला का आणि त्या तुझ्या नवऱ्याला त्या दिवशी फोन लावला नुसतं कसं करतोय? हं हा हं एवढा तर बायकोच्या दबावात आहे हून हा करायला.
अगं तुझा नवरा तरी असा, ऐक ना, तुझा नवरा तरी असा बायांवर दुसऱ्याच्या गुलू गुलू बोलतो. माझा नवरा हूच करतो, माझा नवरा साधा हॅलो सुद्धा बोलत नाही.
अगं bye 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 bye.
आणि माझ्या नवऱ्याला माहिती आहे तुझ्यासारख्या छपरी बाया.
माझा नवरा लोकांच्या बायांना बोलत असता तर तुझी काय चरा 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 जीभ चरली असती, कापून टाकली असती त्यांनी.
माझ्या नवऱ्याला माहिती आहे तुझ्यासारख्या छपरी बायांना माझा नवरा कधी बोलतच नाहीये.
अहो चो बाय.
हा
तू दबावात ठेवती, कुणाला बोलायचं नाही, कुणाला काय म्हणायचं नाही.
मग तू नाही ठेवत का?
आम्ही नाही आमच्या नवऱ्याला दबावात ठेवत.
अगं माझा स्टेटस आहे का नाही, हजारो लोक ठेवतात, मला हजारो लोक लाईक करतात, कमेंट करतात, व्हिडिओ बघतात, स्टोऱ्या ठेवतात, पण माझा नवरा कधी शब्दाने तुझ्यासारखा छपरी नाही.
हो.
माझा नवरा असा शब्दानं कधी मला बोलत नाही. काय आणि तू चालली तुझा नवरा कोण आणि काय लागली सांगायला भूषण तुझ्या नवऱ्याचं मला.
हे बघ, मी तुला काय सांगते माहितीये का? अगं मी माझ्या नवऱ्याचं कौतुक पण करत नाही आणि तुझं पण कौतुक करत नाही आणि मला कुणाचं काही घेणं देणं नाही बाई. मी माझ्या माझ्या संसारात आहे. मला तेच उठलं की धंदे नाहीत. हेनी काय म्हणली ती काय म्हणली, तुला तू रील स्टार आहेस बाई, उठलं की फुटलं तुला तेवढंच काम आहे.
म्हणूनच फोन करते, म्हणूनच उठली की फोन करते.
ही काय म्हणली ती काय म्हणली.
तो रील्स अगं तुला तेवढाच धंदा आहे, तुला आणि तुझ्या नवऱ्याला तेवढाच धंदा आहे. ह्याला ट्रोल करणं, त्याला ट्रोलिंग करणं, व्हिडिओ टाकणं, डिलीट करणं, लाईव्हला जाणं, लोकांना शिव्या देणं, ती तुमचा धंदा आहे, माझा नाही तो.
आम्ही कशाला करू? हा आम्हाला नाही बाई तेवढं येत, आम्हाला नाही येत, ते तुला येत असणार आहे.
हां मग हां म्हणूनच तू ना उठकी सूट फोन करते.
आणि तू कुठल्या कुठं चाललीस ग, कुठल्या कुठं चाललीस?
हां मग तू कशाला मग रील्स आणि बोलती?
हा नातवापर्यंत ती पंजोबापर्यंत चाललीस बाई तू तर.
हां मग तू कशाला बोलतीस मला पुढचं एवढं?
हा
तुला काय करायचं?
हा
मी रील स्टार असू नाही तर कोण असू दे, तुला काय घेणं देणं आहे का?
मग तुला काय संबंध आहे? ट्रोल करतीस आणि डिलेट आणतीस, त्यांच्या आईला नवरे मी करून देईन, तुला काय करायचंय?
हां तू त्यांच्या आईला नवरे कर नाही तर अजून आहे का नाही तुला एखादा नवरा कर, मला काय त्याच्याशी घेणं देणं आहे का?
मला नाही गरज बाई, मला नको ग, नको नको नको, तूच कर, तुला लागला तर, मला नको.
हां मग तेच म्हणते. हां नाही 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 मग मला कशाला, मग तू नीट बोल.
ए तुझी जास्त भाषा व्हायला लागली बरं का, तुझी जास्त भाषा व्हायला लागली, जरा लिमिटमध्ये बोल, लिमिटमध्ये बोल.
मग तुझी पण जास्त भाषा वाढायला लागली, तू पण नीट बोल. काय तू पण लिमिटमध्येच बोल. हां मग तुला पण तेच सांगते, लिमिटमध्ये बोल. काय गरज होता, काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा? तुला काय टाकायचं तिकडे व्हिडिओ टाक ना, तू फोन कशाला करते मला?
आता बघ, तुला आता फोन नाही करीत, आता तुझ्या डायरेक्ट शिव्या सकट आणि नावासकट व्हिडिओ टाकत असते आता.
अगं दे, तुझ्यासारखे असे 56 मला रोज भेटतात, रोज तुझ्यासारखे, त्यामुळे मला काय फरक पडत नाही.
बर बर, मग तेच धंदा आहे ना तुझा, दररोज धंदा आहे, त्यामुळे तुला रोज भेटतात.
मग मी तेच सांगते, त्यामुळे मला काय फरक पडत नाही. हो माझा आहे.
हा.
आज तुला काय धंदा आहे? उठकी सुट ह्याला त्याला फोन करणं, तेवढंच टॉपिक लावून धरणं, तेवढंच बोलणं.
मला आवडतं अगं फोन करायला, तुला माहित नाही का? मला तुझा आवाज आवडतो, तू अशी शिव्या देते, चिडचिड करते, मग मला अजून तुला चिडवाय आवडतं, तुला माहित नाही?
म्हणूनच तुला नवऱ्यानं मोकळी सोडून दिलेले, मोकळं सोडून दिलेलं जनावर आहे तू, तू मोकळं सोडून दिलेलं जनावर आहे.
मी हेच काम करते दररोज, मी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. हा मी जनावर आहे, पण तू सोडून दिलेली कुत्री बित्री
मग म्हणूनच तुला टाइम, तुला आम्हाला कामधंदा असतात, तुझ्यासारखी मी मोकळी नाही.
हा म्हणून काय माझं फेसबुकला नाव घेऊन व्हिडिओ टाकतीस.
काय हां तू लाईकसाठी ऐकून घे, लाईकसाठी व्ह्यूजसाठी ना माझे व्हिडिओ टाकू नकोस.
ए तू नको सांगू लाईक आणि व्ह्यूजचं काय, तू लाईक आणि व्ह्यूजसाठीच माझ्या नवऱ्याचा स्टेटस ठेवला.
काय हां
इमानदारीने सांगितलं तर ऐकलं नाही, लोकांचा संसार वाटोळा करते काय लाईकचं आणि स्टेटसचं?
अगं तुला संसाराची अक्कल आहे का? तुला अक्कल आहे का?
नाही ना, तूच करतीस माझा संसार, त्यामुळं मला अक्कल नाही.
नवरा सांभाळायची अक्कल आहे का?
तूच कर.
अगं तुला तुझ्या नवऱ्यावरती विश्वास नाहीये थोडा पण कवडीचा.
हा तो आमचा प्रश्न राहिला, तो आमचा प्रश्न राहिला.
स्टेटस ठेवलं तर तू लगेच त्याच्यावर गैरसमज करते आणि तू कशाचं लागलं नवरा गं?
तुला काय करायचंय, तुला काय करायचंय, तुला काय करायचंय?
अगं तू छपरी गप, अगं गप आहे गप. तू फोन कशासाठी केला मला?
आ हा
तू फोन का केला? मी व्हिडिओ टाकल, तुला टाकायचेत ना तू टाक ना अजून भरपूर व्हिडिओ. तू कशासाठी मला फोन करती, का करती?
तुला इज्जत नाही, मला आहे ना ग इज्जत.
आहे ना मग तुझी तुझ्यापाशी ठेव, मी टाकणार आणि अजून टाकणार, तुला सांगून टाकणार.
हा
आता कर.
मग तुला इज्जत नाहीये, पण मला आहे थोडी थोडी का होईना आहे.
हा मग तू, मी तुला एवढे दिवस फोन केलता का?
मला मार्केटमध्ये म्हणतात बाबा आणि मला पब्लिक पण विचारती काय चाललंय नेमकं काय नाही.
अगं तुला कोण कुत्रा किंमत देतं का ती बघ, मग मला सांग तू लगेच.
हा राहू दे, कोणी नाही का नाही देऊ का नाही देऊ, माझ्या माझ्या जीवाला मी स्वतःला किंमत देते. मला लोकांच्या किमतीची गरज नाही.
हा मग मी तुला तेच म्हणते, अगं माझा व्हिडिओ टाकण्यापेक्षा तू स्वतःचा व्हिडिओ टाक ना.
तू लोकांच्या किमतीसाठी व्हिडिओ करते, मी नाही करत.
अजून काय टाकायचं ते टाक, मला कशाला फोन करते तू?
हा मी स्वतःच टाकते, दुसऱ्याचे नाही व्हिडिओ टाकत.
तुला काय व्हिडिओ टाकायचे ते टाक, मला फोन कशाला करते तू? कशासाठी फोन करते? काय काम आहे तुझं माझ्याकडं?
तुला एवढंच सांगितलं, माझं नाव घेऊ नकोस. तुला काय व्हिडिओ करायचे कर, माझं नाव.
घेणार मी. ऐक, मी तुझं नाव घेऊन व्हिडिओ टाकणार आणि तुला बी माझ्या नावानं काय, माझ्या नावानं तू पण माझ्या, अगं तू माझ्या जीवा फेमस व्हायसाठी तर माझ्या बरोबर कॉल रेकॉर्ड्या काढते, माझ्या टाकून देते.
हा हो बाई, फेमस होय, माझ्या जीवावर फेमस होय. होय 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 होय. हो हो हो.
तुला लाज वाटू दे ना जरा गं.
नाही मी सोडून दिली माहिती आहे तुला.
कशाला बोलायला होती का जास्त मला?
मी काय भोंगळी झाले काय लाज वाटायला?
मला काय करायचं, माझ्या काय बापाचं का नवऱ्याचं जायचंय? तू उघडी हिंडली आणि कशी हिंडली तरी.
हा. मग काय म्हणते लाज वाटायला?
हा
भोंगळी होऊन बोलत काय तुझ्या संग?
मला तसलं भूषण सांगू नको. तुला किती लाज आणि अक्कल आहे ना, अगं तुला किती मॅनर्स आहेत ते मला चांगलं कळायलंय.
मग काय म्हणतीस लाज वाटती का काय वाटती?
तू कशाला मला डोकं लावती?
ए ठेव, ए ठेव बे अक्कल, काय करायचं कर तू, जाय. काय करायचं कर, ठेव ठेव.
ए जा कर, टाक व्हिडिओ. फोन करू नका अशी कुत्र्यागत सारखी छोटी करू नको माझ्याबरोबर.
हा ठेव ठेव ठेव, ए ठेव.
हा ठेव.